नमस्कार, मी Kranti patil आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि सर्वांना नमस्कार करते. आज तुमच्या भेटीसाठी मी हजर झालेली आहे आणि या कवितेतूनच तुमचा माझा संवाद होत असतो, तुमची माझी भेट होत असते. तर अशी ही भेट आणि त्यातल्या त्यात पहिली भेट ही खरंच कुणाच्याही स्मरणातून न जाणारी अशीच असते. मग ती भेट आई वडिलांची असेल, आई मुलीची असेल, वडील आणि मुलीची असू शकेल, बहीण भावांची असेल, मित्रामित्रांची असेल, मैत्रिणी मैत्रिणींची असेल किंवा मित्रमैत्रिणींची असेल आणि किंवा नवरा बायकोंची सुद्धा असू शकेल. या अब्जावधी लोकसंख्येत आपल्याला अनेक अनोळखी चेहरे भेटत असतात आणि खरं तर त्या भेटीनंतर ते आपले कधी होऊन जातात हेच कळत नाही आणि त्या भेटीतच जसं काही जन्मोजन्मीची आपली नातीसुद्धा आहेत असंसुद्धा वाटून जातं. आणि ती जी भेट असते आकस्मिक घडलेली अशी पहिली भेट ही खरंच अविस्मरणीय क्षणांचा तो ठेवाच मानावा लागतो. तर या भेटीचा प्रत्येकालाच वेगवेगळ्या प्रकारे अनुभव असेलच आणि आज याच आशयाची कविता मी तुमच्यासाठी घेऊन हजर झालेली आहे. माझ्या कवितेचं नाव आहे पहिली भेट. पहिली भेट तुझी माझी अजूनही आहे स्मरणात. पहिली भेट तुझी माझी अजूनही आहे स्मरणात. तुला पाहताच गालावर हसू अन हात होते हातात. पहिली भेट तुझी माझी अजूनही आहे स्मरणात. तुला पाहताच गालावर हसू अन हात होते हातात. शब्दांच्या पलीकडचं नजर सारं टिपत होती. शब्दांच्या पलीकडचं नजर सारं टिपत होती. पापण्यांच्या मिठीत तुला साठवून सुद्धा ठेवत होती.
शब्दांच्या पलीकडचं नजर सारं टिपत होती. पापण्यांच्या मिठीत तुला साठवूनसुद्धा ठेवत होती. पहिली भेट तुझी माझी, पहिली भेट तुझी माझी आपल्या दोघांसाठीही खास होती. पहिली भेट तुझी माझी आपल्या दोघांसाठीही खास होती. अंतर सारे मिटवून काळजालाच भिडली होती. पहिली भेट तुझी माझी आपल्या दोघांसाठीही खास होती. अंतर सारे मिटवून काळजालाच भिडली होती. भिडता भिडता काळजाला शतजन्मीचे नाते आपले क्षणात सांगून गेली होती. शतजन्मीचे नाते आपले क्षणात सांगून गेली होती. तर अशी ही पहिली भेट तुम्हाला आवडली का हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. माझ्या कवितेला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा एका नवीन कवितेसोबत. जय हिंद.